नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. साताऱ्यात पाटेश्वर हिल रन दोन हजार पंचवीस युवक युवतींसाठी उत्साहवर्धक धाव स्पर्धा. साताऱ्यात येत्या रविवार दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सहा वाजता पाटेश्वर हिल रन दोन हजार पंचवीस ही भव्य व आकर्षक धाव स्पर्धा उत्साहात पार पडणार आहे. या स्पर्धेचे आयोजन आधार सामाजिक बहुउद्देशीय संस्था, देगाव, तालुका जिल्हा सातारा यांच्या वतीने करण्यात आली असून यंदाचा टायटल स्पॉन्सर म्हणून बँक ऑफ इंडिया कार्यरत आहे व या उपक्रमाला आमदार महेशदादा शिंदे यांचे मोलाचे सहकार्य लाभले आहे. युवक युवतींच्या फिटनेसला चालना देण्यासाठी आयोजित या स्पर्धेत विविध वयोगटातील मुलामुलींसाठी वेगवेगळ्या अंतरांच्या धावा घेण्यात येणार आहेत. नऊ ते चौदा वर्ष मुलं व मुली प्रवेश शुल्क एकशे पन्नास रुपये, चौदा ते वीस वर्ष मुली आणि चौदा ते अठरा वर्ष मुलं प्रवेश शुल्क दोनशे. प्रत्येक स्पर्धकाला आकर्षक टी शर्ट, प्रमाणपत्र, स्वादिष्ट असा नाश्ता, मेडल, रूट सपोर्ट आणि बीब देण्यात येणार आहे. विजेत्यांसाठी ठेवण्यात आलेली बक्षिसे खूपच आकर्षक आहेत. पहिल्या क्रमांकासाठी सायकल, दुसऱ्या व तिसऱ्या क्रमांकासाठी सायकल व आकर्षक चषक प्रदान करण्यात येणार आहे. स्पर्धा खालील अंतरावर आयोजित करण्यात आल्या आहेत. पाच किलोमीटर वीस वर्षाखालील मुलींसाठी, तीन किलोमीटर चौदा वर्षाखालील मुलींसाठी, पाच किलोमीटर अठरा वर्षाखालील मुलांसाठी, चार किलोमीटर चौदा वर्षाखालील मुलांसाठी. या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी ऑनलाईन नावनोंदणी आवश्यक असून शेवटची तारीख सोमवार दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस सायंकाळी पाच वाजेपर्यंत निश्चित करण्यात आली आहे. नावनोंदणीसाठी पोस्टरवरील क्यू आर कोड स्कॅन करता येईल किंवा आयोजकांशी थेट संपर्क साधता येईल. आयोजक रोहित कुमार, दाऊद मुलानी, अमजित शिंदे, कुलसुम पवार. ही एक स्पर्धा नाही तर आरोग्याचा उत्सव आहे. फिटनेससोबतच रोमांचक अनुभव देणारी ही धाव स्पर्धा तरुणाईसाठी एक पर्वणी ठरणार आहे. तर मग विसरू नका, एकवीस ऑगस्टला पाटेश्वरच्या भूमीत भेटूया, धावण्यासाठी, जिंकण्यासाठी आणि आरोग्य घडवण्यासाठी.